नमस्कार मित्रमंडळींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या हिंदू धर्मात अशा अनेक प्राचीन श्रद्धा आहेत ज्याला काही लोक अंधश्रद्धा म्हण मानतात तर काही लोक पूर्ण श्रद्धेने त्यावर विश्वास ठेवतात. काही लोक त्याची वैज्ञानिक कारणं स्वीकारतात. अशी एक श्रद्धा म्हणजे डोळ्यांच्या पापण्या फडफडणे. सामुद्रिक शास्त्र आणि ज्योतिषशास्त्रात डोळे फडफडण्याबाबत अनेक समजुती सांगितल्या आहेत. काही लोक याला शुभ शकून म्हणतात तर काही लोक अशुभ शकून म्हणतात. परंतु यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक दोन्ही कारणं आहेत. समुद्रशास्त्रामध्ये सर्व मानवी अवयवांच्या कार्याचा सखोल अभ्यास केला जातो. शास्त्रानुसार डोळे फडफडण्याचा अर्थ महिला आणि पुरुषांमध्ये वेगवेगळा असतो. सामुद्रिक शास्त्रात या सर्व समजुतींचे तपशील तपशीलवार वर्णन केलेले आहे. कोणत्याही व्यक्तींच्या डोळ्यांकडे पाहून त्याच्या भावना आपल्याला सहज ओळखता येतात. आपण मोठ्यांना म्हणताना नेहमी ऐकत आलोय की डोळे फडफडले तर कोणती तरी एकतर चांगली बातमी देणार असतं तर कुणीतरी वाईट बातमी देणार असतं. पण असं का म्हटलं जातं, त्यामागे नक्की काय अर्थ दडलाय, स्वप्नांप्रमाणे यातही काही शुभ आणि अशुभ चिन्ह आहेत का? चला पाहूया. डोळा हा माणसाच्या शरीरातील सर्वात महत्त्वाचा अवयव आहे. डोळे फडफडणे हे खूप सामान्य लक्षण आहे. डोळा अगदी काही सेकंदासाठी किंवा एक ते दोन मिनिटांपर्यंत फडफडत असतो. वास्तुशास्त्रानुसार किंवा ज्योतिषशास्त्रानुसार डोळ्यांचे फडफडणे शुभ किंवा अशुभ घटनांचे पूर्वसंकेत देतात असं म्हणतात. भविष्यात होणाऱ्या एखाद्या घटनेची पूर्वसूचना आपल्याला याद्वारे मिळत असते असंही म्हटलं जातं. काही ठिकाणी उजवा डोळा फडफडणे अशुभ लक्षण मानलं जातं. हे काही अडथळे, समस्या किंवा त्रासाचे प्रतीक असू शकते असं म्हटलं जातं. महिलांचा डावा डोळा फडफडण्यामागे एक खास गोष्ट लपलेली असते. जर एखाद्या महिलेचा डावा डोळा जर वारंवार फडकत फडफडत असेल तर हे एक चांगले लक्षण आहे. जर एखाद्या नोकरदार महिलेचे डोळे फडफडत असतील तर तिला तिच्या करिअर स करिअरशी संबंधित काही चांगली माहिती मिळणार आहे असं समजलं जातं. तर पुरुषांचा डावा डोळा फडफडणं अशुभ मानलं जातं. एखाद्या माणसाचा डावा डोळा फडफडत असेल तर त्याचे एखाद्याशी भांडण होणार आहे असं म्हणतात. तसंच त्याला भविष्यात मोठ्या संकटा संकट संकटाचाही सामना संकटाचाही सामना कर करावा लागू शकतो आणि त्याच्या सुखाला ग्रहण लागण्याचीही शक्यता असते असं म्हणतात. त्यासोबतच त्या पुरुषाचे शत्रुत्व वाढण्याची शक्यता असते असं शास्त्रानुसार सांगितलं जातं. त्याच उलट जर एखाद्या पुरुषाचा उजवा डोळा फडफडत असेल किंवा त्या डोळ्याची पापणी लवत असेल तर ते अति अत्यंत शुभ लक्षण मानलं जातं. अशा पुरुषांना भविष्यात मोठा आर्थिक फायदा होतो असं म्हणतात. त्यांची अडकलेली सर्व कामे मार्गी लागतात. विशेष म्हणजे त्यांना कामाच्या ठिकाणी प कामाच्या ठिकाणी प्रवेश मिळू शक शकतो. तसेच त्यांच्यावर लक्ष्मी देवी प्रसन्न होऊ शकते. तसंच त्यांना आर्थिक नफाही होऊ शकतो असंही सांगितलं जातं. पण स्त्रियांच्या बाबतीत ही गोष्ट नेमकी उलट असते. जर महिलांचा उजवा उजवा डोळा किंवा पापणी फडफडत असेल तर ते अत्यंत अशुभ लक्षण मानलं जातं. याद्वारे तुम्हाला भविष्यात येणाऱ्या अशुभ घटनेची किंवा संकटाची चाहूल मिळू शकते. तसंच त्या महिलेच्या बाबतीत काहीतरी अप्रिय घटना घडेल असेही संकेत याद्वारे मिळतात. मात्र जर एखाद्या महिलेचा डावा डोळा किंवा डाव्या डोळ्याची पापणी फडफडत असेल तर तिला लवकरच मोठा आर्थिक लाभ होण्याची शक्यता असते. त्यांची अडकलेली सर्व कामे मार्गी लागतात. विशेष म्हणजे त्यांना कामाच्या ठिकाणी प्रमोशनही मिळू शकतं असं म्हटलं जातं. जर एखाद्या स्त्रीचे किंवा पुरुषाचे दोन्ही डोळे फडफडत असतील तर याचा अर्थ असा आहे की त्यांना जुन्या मित्रांची भेट होण्याची शक्यता असते. डावा डोळा फडफडत असेल तर त्याला इजा होण्याची शक्यता असते. वैज्ञानिक दृष्टिकोनातून जा दृष्टिकोनातून जाणून घ्यायचे असेल तर मांसपेशी किंवा स्नायूंमध्ये काही प्रॉब्लेम असल्यास त्यामुळे डोळ्यांच्या पापण्या फडफडतात. तसेच माणसाला पुरेशी झोप मिळाली नसेल, मनात थोडा ताण असेल, जास्त थकवा आला असेल किंवा लॅपटॉप किंवा कॉम्प्युटरवर बराच वेळ काम केलं असेल तरीही डोळ्याच्या पापण्या फडफडू शकतात. धन्यवाद.